पोटाचा व्यायाम करतोय आपण फक्त 3 मिनिटं. ठीक आहे, मॅडम काउंट करतील. फक्त 3 मिनिटं पोटाचा व्यायाम करतो. टायमर लावलाय. हां, रेग्युलर.
1, 2, 3,
नवीन असाल तर 5 किंवा 6 मारा, बाकीच्यांनी जुन्या लोकांनी 10 मारायचं आहे.
4, 5, 6, 7, 8, 9,
9 आणि 10.
10.
आता बघा, पाय जवळ, पाय फोल्ड. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
पोटात गोळा येत असेल तर अजिबात करू नका.
9, 10.
10. पोटात गोळा येत असेल तर करू नका. हां, पाय समोर स्ट्रेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. जेवढं शक्य आहे, जेवढी आपली कुवत आहे शरीराची, स्टमकची, तेवढीच करा. ओव्हर काय करू नका. नुसता पोटाचा व्यायाम मारला म्हणून पोट कमी होत नाही. ओके. हां, एक पाय फोल्ड करायचं,
1,
परत दुसरा पाय.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ओके, रेस्ट घ्यायची. हात खाली. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. रेस्ट घ्यायची थोडी, 5 ते 6 सेकंद रेस्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रेस्ट. फक्त 3 मिनिटाचा आपला चालू आहे वर्कआउट पोटाचा. हात खाली, दोन्ही पाय वर खाली करतो आपण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
फक्त 3 मिनिटात टायमर लावले आपण. शेवटचे 7 सेकंद आहेत. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. अशा पद्धतीने आपलं 3 मिनिटात टायमर झालेला आहे. व्यायामाला कारण कारण सांगण्यात व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी, अशा व्यायामासाठी, आहाराबद्दलच्या माहितीसाठी, घरगुती वेट लॉससाठी फॉलो करा.